बातमी क्रीडा विश्वातून. न्यूझीलंड विरुद्धच्या तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर झाला असून टीम इंडियात कोणताही मोठा बदल करण्यात आलेला नाही. माजी कसोटीवीर संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखालील राष्ट्रीय निवड समितीने मुंबईत झालेल्या बैठकीनंतर भारतीय संघ जाहीर केला. दुलीप करंडकात द्विशतक ठोकणाऱ्या चेतेश्वर पुजाराने टीम इंडियामध्ये आपलं स्थान कायम राखलंय. रोहित शर्माला देखील निवड समितीने पुन्हा संधी देण्याचं ठरवलंय. वेस्ट इंडिज दौऱ्यावरती गेलेल्या भारतीय संघातून केवळ स्टुअर्ट बिन्नी आणि शार्दुल ठाकूर याला वगळण्यात आलंय. न्यूझीलंड विरुद्धची ही मालिका बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार असून त्यासाठी पंधरा जणांच्या भारतीय संघात कुणाला स्थान मिळणार आहे यावरही एक नजर टाकूयात. विराट कोहली कर्णधार असेल तर लोकेश राहुल, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, मुरली विजय, शिखर धवन, रोहित शर्मा या, या सगळ्यांना स्थान देण्यात आलेलं आहे. आर अश्विन, रिद्धिमान सहा, रवींद्र जाडेजा, मोहम्मद शमी, ईशांत शर्मा हे सगळे बघायला मिळणार आहेत आपल्याला टीम इंडियाच्या न्यूझीलंड दौऱ्यामध्ये.